ती आता आपण काय केली? पेटवली. ओके ओके. फुलाच्या मदतीने दिवस आणि रात्र कशाला म्हणतात याचा अभ्यास करायचा आहे की नाही? हा, आता इथे ही मेणबत्ती म्हणजे हे काय आहे?
सूर्य.
काय आहे आपला?
सूर्य.
सूर्य आहे. आणि आपली पृथ्वी ही काय करत असते? पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरत असते, घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेला. हा, पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरत असते. बघा आता ह्या ठिकाणी ही टिकली आपण ह्यासाठी लावलेली आहे की आपल्याला दिवस आणि रात्र ज्या टिकलीच्या भागावर या सूर्याचा प्रकाश पडलेला आहे, म्हणजे ह्या ठिकाणी काय आहे? दिवस आहे, बरोबर आहे की नाही? मग आता हे आपण फिरवणार आहोत. आपली पृथ्वी पश्चिमेकडून पूर्वेकडे काय करते? परिवलन करते. काय?
परिवलन.
परिवलन. हा, मग आता हे परिवलन सुरू झालंय, बरोबर? हा, पश्चिमेकडून पूर्वेकडे. बघा आता टिकली ही कुठे गेली आहे आपली? अंधाऱ्या भागात. कुठे गेली आहे? अंधाऱ्या भागात.
अंधाऱ्या.
याचा अर्थ काय झाला? त्या भागात काय झालंय? अंधार पडलाय आणि दुसऱ्या भागात उजेड आहे.
अंधार.
मग हे सगळं घडण्यासाठी बारा तासांचा अवधी लागतो, बारा तासांची वेळ लागते. समजताय? हा, बारा तासांचा कालावधी लागतो, म्हणजे बारा तास उजेड आणि बारा तास काय?
रात्र.
रात्र. बघा आता परत या ठिकाणी सूर्यप्रकाश कशावर आलाय?
टिकली.
टिकलीवर. म्हणजे हा काळ चोवीस तासांचा झाला. किती?
चोवीस.
चोवीस तास पूर्ण झाले, बरोबर आहे की नाही? कारण मध्यावर होती ही टिकली, मध्यावर होती. पश्चिमेकडून पूर्वेकडे सूर्य फिरत आल्यानंतर परत इथे बरोबर ह्या टिकलीच्या समोरच्या बाजूला इकडे बारा तास होताल. किती? इथे बारा तास होतील. आणि परत ती टिकली पुन्हा फिरून समोरच्या बाजूला आल्यावर किती तास होतील? बारा. म्हणजे बारा तासांचा दिवस आणि बारा तासांची रात्र मिळून बारा तासांचा दिन आणि बारा तासांची रात्र, आणि दिन आणि रात्र बारा बारा तासांचा कालावधी मिळून किती तास होतात सगळे?
रात्र.
चोवीस.
चोवीस तास.
चोवीस तास म्हणजे एक दिवस, बरोबर? आता ही पृथ्वी पृथ्वी जी आहे आपली ती स्वतःभोवती प्रदक्षिणा घालते, म्हणजे स्वतःभोवती परिवलन करते. काय करते? याला परिवलन म्हणा. हा, आहे की नाही? आता हा जो टिकलीचा भाग आहे हे प्रत्यक्ष करून बघ बरं, बघ करून फिरव ना. हा, शाबास. हा, हा उजेडाचा भाग आहे, म्हणजे इथं काय आहे सध्या? दिवस. काय आहे? दिवस. समजतंय का? हा, आणि इकडचा जो भाग आहे या बाजूला काय बघा, दिसतंय ना अंधार? हा आहे, अंधार आहे की नाही? हा, म्हणजे याला दिवस आणि रात्र हे अशा प्रकारे होत असतात. समजले?